ताई, उद्या उद्या देखील आम्ही जागतिक महिला दिवस जे आहे ते साजरा करणार आहोत. काय सांगणार आहोत महिला समक्ष सक्षमीकरणसाठी तुम राज्य सरकार काय पाऊल उचलणार आहे?
राज्य सरकारनी महिलांना खऱ्या अर्थाने सक्षम करण्यासाठी सगळी पावलं उचललेली आहेत. अजूनही कुठे काही मागणी असेल, अपेक्षा असेल, बघा मुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे. मुलगी जन्माला आली की तिचं स्वागत आनंदाने व्हावं म्हणून लेक लाडकी योजना आणली, लाडक्या बहिणीची योजना आणलेली आहे. आरोग्याच्या सुविधा मोफत आहेत, एस टीचा प्रवास मोफत आहे. आरोग्य सगळ्याच अशा महिलांना लखपती दिदीसारख्या योजना आहेत आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी. त्यामुळे महिलांच्यासाठी सगळ्या चांगल्या योजना सरकारने आणलेल्या आहेत. त्याचा लाभ पण शेवटच्या घटकापर्यंत देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मी आपल्या माध्यमातून सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
पण ताई, ग्रामीण भागात असो किंवा शहरच्या भागात असो, कुठलेही प कुठल्याही शहरात आपण गेलात तर वॉशरूमची जी परिस्थिती आहे ते अजूनही पूर्ण झालेले नाही आहे. म्हणजे महिलांना किती त्रास होत आहेत.
वॉशरूम बाजार बाजारपेठेच्या गावामध्ये किंवा अशा जिथे गर्दीची ठिकाण आहे तिथे करण्यासाठी काम चालू आहे. अनेक ठिकाणी उभेरे पण राहिलेले आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये सगळे कंप्लीट झालेले तुम्हाला दिसतील.